कथा एक चूक आणि प्रेमाचे रंग. माझं नाव स्मिता आहे, वय 32 वर्ष. माझ्या लग्नाला 8 वर्ष झालीत आणि माझा नवरा विशाल माझ्यासाठी आणि आमच्या 7 वर्षांच्या मुली आरतीसाठी रात्रंदिवस मेहनत करतो. आम्ही एका छोट्या शहरात राहतो, जिथं विशाल एका मोठ्या कंपनीत चांगली नोकरी करतो. पण शहरात राहण्याचा खर्च इतका जास्त आहे की त्याचा पगार कधीच पुरायचा नाही. आरतीच्या भविष्यासाठी आम्ही दुसऱ्या मुलाचा विचार कधी केलाच नाही. खर्चाची चिंता नेहमीच माझ्या मनात घोंगावत होती. म्हणूनच मी ठरवलं की मला विशालला हातभार लावायचा आहे. आमच्या घराजवळ एक मोठी शाळा होती आणि तिथल्या मुलांना खायला प्यायला काहीतरी हवं असतं हे मला ठाऊक होतं. म्हणून मी शाळेजवळ एक छोटीशी कॅन्टीन भाड्याने घेतली. तिथे मी चहा, कॉफी, वडापाव, समोसे आणि काही गोड पदार्थ विकायला सुरुवात केली. हळूहळू माझी कॅन्टीन चालू लागली. शाळेतली मुलं, शिक्षक आणि आजूबाजूचे लोक येऊ लागले. माझ्या मेहनतीला फळ मिळत होतं आणि मला वाटायचं की मी माझ्या मुलीचं भविष्य उज्ज्वल करतेय. पण याच कॅन्टीनमुळे माझ्या आयुष्यात एक वादळ आलं, ज्याने माझं हृदय आणि मन उद्ध्वस्त करून टाकलं. कॅन्टीनवर एक मुलगा यायचा, रोहन, 12वीत शिकणारा. तो उंच, देखणा आणि त्याच्या हसण्यात एक वेगळीच जादू होती. तो नेहमी त्याच्या मित्रांसोबत यायचा, हसत खेळत, मस्ती गळत. त्याचं बोलणं, त्याची नजर सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायची. तो माझ्याशीही बोलायचा. "स्मिता, तुम्ही साडी घालता तेव्हा खूपच हॉट दिसता," असं तो हसत म्हणायचा आणि त्याच्या डोळ्यांतली चमक माझ्या अंगावर शहारे आणायची. मी हसून त्याला टाळायचे, पण त्याच्या नजरेने माझ्या हृदयात काहीतरी हलचल व्हायची. मला माहीत होतं की माझं लग्न झालंय, मला मुलगी आहे, पण रोहनचं माझ्याकडे पाहणं मला कधीकधी कमजोर करायचं. त्याच्या बोलण्यातली मस्करी आणि त्याच्या नजरेतलं आकर्षण मला एका वेगळ्याच जगात घेऊन जायचं. रोहनचं येणं जाणं वाढलं. तो एकटाच यायला लागला आणि माझ्याशी बोलण्याचा त्याचा आग्रहही वाढला. एकदा तो कॅन्टीनवर आला तेव्हा त्याने पैसे देताना माझा हात पकडला. त्याच्या बोटांचा स्पर्श माझ्या हातावरून हळूहळू सरकला आणि माझ्या अंगातून एक विद्युत प्रवाह वाहिला. मी त्याला म्हणाले, "रोहन, हे काय? पैसे दे आणि सोड." तो हसला आणि म्हणाला, "सॉरी स्मिता, पण तुमचा हात इतका मऊ आहे की सोडावासा वाटत नाही." त्याच्या शब्दांनी माझं हृदय धडधडलं, पण मी स्वतःला सावरलं. पण एके दिवशी त्याने मला थेट विचारलं, "स्मिता, मला तुम्ही खूप आवडता. तुम्ही माझ्यासोबत एकदा फिरायला याल का? फक्त तुमच्याशी जवळून बोलावंसं वाटतंय." माझं मन गोंधळलं. मी नकार द्यायचा प्रयत्न केला, पण त्याच्या डोळ्यांतली ती उत्कटता मला कमजोर करत होती. त्याने खिशातून 5,000 रुपये काढले आणि म्हणाला, "हा घ्या, तुमच्या कॅन्टीनचा एक दिवसाचा खर्च. फक्त एकदा माझ्यासोबत या." माझ्या मनात द्वंद्व सुरू होतं. मला वाटलं, फक्त बोलणं असेल, काय हरकत आहे. मी होकार दिला आणि तिथेच माझी पहिली चूक झाली. दुसऱ्या दिवशी तो बाईकवर आला. मी त्याच्यासोबत गेले. त्याने मला शहराबाहेर डोंगराच्या पायथ्याशी एका शांत जागी नेलं. तिथं तो मला म्हणाला, "स्मिता, तुम्ही साडी घालता तेव्हा मला काहीच सुचत नाही. तुमच्या साडीच्या सळसळत्या काठाने माझं मन हरवतं."
त्याच्या शब्दांनी माझ्या अंगावर काटा आला. मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. मी तुझ्यापेक्षा मोठी आहे, माझं लग्न झालंय, पण तो ऐकायला तयार नव्हता. त्याने माझ्या जवळ येऊन माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याच्या पोटाने माझ्या साडीच्या काठाला हलकेच स्पर्श केला. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी त्याला अडवण्याचा प्रयत्न करत होते, पण माझं शरीर कमजोर पडत होतं. त्याने माझी साडी हळूहळू वर केली आणि त्याच्या हाताने माझ्या कमरेला घट्ट पकडलं. त्याच्या प्रत्येक हालचालीत एक वेगळीच ताकद होती आणि मी त्या क्षणी सगळं विसरले. जेव्हा सगळं संपलं तेव्हा मला माझ्या चुकीची जाणीव झाली. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी त्याला म्हणाले, रोहन, तू खूप चुकीचं केलंस, मला यापुढे कधी भेटू नको. पण तो हसला आणि म्हणाला, स्मिता, आता तर आपण रोज भेटलं पाहिजे. घरी परतले तेव्हा माझं मन अपराधाने आणि भीतीने भरलं होतं. माझ्या डोळ्यांसमोर आरतीचा निरागस चेहरा आणि विशालचं प्रेमळ हसणं दिसत होतं. मी स्वतःला माफ करू शकत नव्हते. माझ्या हृदयात एक तीव्र वेदना जाणवत होती. शेवटी मी सगळं विशालला सांगितलं. माझ्या शब्द ऐकताच त्याच्या डोळ्यात दुःख आणि राग दिसला. त्याने मला सुनावलं, स्मिता, तुला माझी आणि आरतीची आठवण आलू नाही? तू त्याच्यासोबत का गेलीस? माझ्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. मी त्याचे पाय धरले. विशाल, मला वाटलं नव्हतं की तो असं करेल. माझ्याकडून चूक झाली, मला माफ कर. माझं हृदय पश्चातापाने भरलं होतं. विशालने मला माफ केलं, पण त्याच्या डोळ्यांतला दुखलेला भाव मला आयुष्यभर आठवणार आहे. आम्ही दोघांनी ठरवलं की ही गोष्ट रोहनच्या घरापर्यंत पोचवायची. मी आणि विशाल त्याच्या घरी गेलो आणि सगळं सांगितलं. त्याच्या घरच्यांनी त्याला खूप मारलं आणि शाळेत जाण्यापासून रोखलं. रोहन यापुढे माझ्या कॅन्टीनवर कधीच आला नाही. या घटनेने मला माझ्या चुकीची खोलवर जाणीव करून दिली. मी माझ्या कुटुंबाला दुखावताना स्वतःलाही दुखावलं होतं. विशालने मला सांगितलं, स्मिता, माझा तुझ्यावर विश्वास आहे, पण तू स्वतःवरही विश्वास ठेव. त्याच्या शब्दांनी माझ्या हृदयाला बळ मिळालं. आम्ही मिळून कॅन्टीनचा विस्तार केला, एक छोटं रेस्टॉरंट सुरू केलं. आरती आता माझ्यासोबत रेस्टॉरंटवर यायची आणि तिचं हसणं माझ्या हृदयाला शांती द्यायचं. तिच्या निरागस हास्याने माझ्या जखमा हळूहळू भरू लागल्या. रोहनच्या घटनेने मला शिकवलं की प्रेमाचे अनेक रंग असतात, पण खरं प्रेम तेच जे आपल्या कुटुंबाला जोडतं, त्यांना सुख आणि विश्वास देतं. माझ्या चुकीमुळे मी माझं कुटुंब जवळजवळ गमावलं होतं, पण विशालच्या प्रेमाने आणि आरतीच्या हास्याने मला पुन्हा जगायचं बळ मिळालं. ही कथा आहे माझ्या आयुष्यातली एक चूक, जी माझ्या हृदयाला कायमची जखम देऊन गेली. पण त्या चुकीने मला माझ्या कुटुंबाचं महत्त्व समजावून सांगितलं. प्रेम हे फक्त शारीरिक आकर्षण नाही, तर विश्वास, जबाबदारी आणि एकमेकांबद्दलचा आदर आहे. जर ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल तर लाईक करा आणि अशा भावनिक कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या कथेत भेटूया.